तनिष्का सागराजे घाडगे मुरुम यांचा फोर बाय फोर कबाली आणि त्याच्यासोबत सरपंच रोहितास बापू चोरगे मोरदरी काळूबाई प्रसन्न मोरदरीकरांचा हरण्या तीनशे एक हाच पायरा आपल्याला उद्या दिसणार आहे मित्रांनो. पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत कडाव वरचोले यांचा नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा सज्ज झालेला आहे मित्रांनो. उद्या बकासूर आपल्याला घोटकरांचा छोटा सर्जासोबत दिसण्याची शक्यता आहे मित्रांनो. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मुंबईचा बेताज बादशाह बिनजोड किंग म्हणून ज्याची ओळख आहे असा मथुर एक हजार एक उद्या आपल्याला वडकी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. आणि मथुरचा पैरा हा ज्या बैलाचं पब्लिकचं भिताड म्हणून ओळख आहे असा शिरसवडीकरांच्या रायफलसोबत असणार आहे मित्रांनो. स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा आपल्याला वडकी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. आणि सुंदरचा पैरा हा कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर शेवाळे आबांची नवीन खरेदी पाखऱ्यासोबत असणार आहे मित्रांनो. बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या बैलाची हरिण म्हणून ओळख आहे असा अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. आणि उद्या राजधानी एक्सप्रेस बलमाचा पैरा हा अंबरनाथ वाटेगावकरांच्या पैलवानसोबत असणार आहे मित्रांनो. संग्राम बादल ग्रुप सासवड सासवडकरांचा बादल उद्या आपल्याला वडकी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. आणि बादलचा पैरा हा फलटण गॅरेज यांची नवीन खरेदी शंभूसोबत असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. अजित शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्यासुद्धा उद्याच्या मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. आणि चिक्याचा पैरा हा संभाजीनगरचा अर्जुन, ज्या अर्जुन बैलाचा घाटावरती करार झाला अशा अर्जुनसोबत असणार आहे मित्रांनो. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदरसुद्धा वडकी हिंद केसरी मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. आणि सुंदरचा पैरा हा प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधनकरांच्या हिंद केसरी लक्षासोबत असणार आहे. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी सर्जासुद्धा उद्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. आणि सर्जाचा पैरा हा पृथ्वीराज दादा खुटवट फुरसुंगीकरांच्या लक्ष्मणरावसोबत असणार आहे.